केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमित शहा यांची जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी सदिच्छा भेट घेतली. राज्यात नव्याने स्थापन झालेल्या महायुती सरकारमध्ये मंत्रिपदाची संधी मिळाल्यानंतर विखे पाटील यांची पहिलीच भेट होती. शिर्डी विमानतळावरून नाईट लँडिंग सुविधा तातडीने सुरू करण्याची तसेच नदीजोड प्रकल्पांसाठी निधी उपलब्ध करून देण्याची विनंती मंत्री विखे पाटील यांनी केली आहे. डॉक्टर सुजय विखे पाटील याप्रसंगी उपस्थित होते. मागील 2.5 वर्षात महायुती सरकारने सामान्य नागरिकांसाठी यशस्वीपणे राबवलेल्या योजनांना जनतेचे मोठे पाठबळ मिळाले असल्याचे सांगतानाच महसूल व दुग्ध व्यवसाय विकास विभागाने घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णय व कार्यान्वित झालेल्या योजनांची माहिती मंत्री विखे पाटील यांनी भेटीत झालेल्या चर्चेदरम्यान दिली. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेले यश आणि अहिल्यानगरमधील 10 विधानसभा मतदारसंघात मिळालेल्या यशाच्या पार्श्वभूमीवर मंत्री अमित शहा आणि आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्यात सविस्तर चर्चा झाली. या भेटीदरम्यान डॉक्टर सुजय विखे पाटील उपस्थित होते. महायुती सरकारमध्ये पुन्हा मंत्रिपदाची संधी दिल्याबद्दल नामदार विखे पाटील यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांचे आभार मानले. विश्वनेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी आशा नदीजोड प्रकल्पाची यशस्वी अंमलबजावणी करण्यासाठी निधीची उपलब्धता करून देण्याची विनंती मंत्री विखे पाटील यांनी केली. शिर्डी विमानतळावरून नाईट लँडिंग सुविधा सुरू करण्याबाबत केलेल्या विनंतीला सकारात्मक प्रतिसाद देऊन आजच केंद्रीय सुरक्षा दलाचे मनुष्यबळ उपलब्ध करून देऊन पुढील काही दिवसात नाईट लँडिंग सुविधा सुरू करण्याची ग्वाही मंत्री अमित शहा यांनी दिली असल्याचे नामदार विखे पाटील यांनी सांगितले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.